टेलरिंग व्यवसायाद्वारे महिला बनली यशस्वी उद्योजक. येवला शहरातील मनीषा गायकवाड या महिलेचे स्वतःचे लग्न झाल्यानंतर नर्सिंग कोर्स केला. मात्र नर्सिंगमध्ये आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह पूर्ण होत नसल्याने या महिलेने टेलरिंग व्यवसायाकडे वळली व या टेलरिंग व्यवसायामध्ये अनेक प्रकार शिवणकाम करत आपले स्वतःचे सर्वत्र मार्केटिंग तयार केले. ही महिला नऊवारीचे विविध प्रकार देखील शिवणकाम करत असल्याने लग्न समारंभ व इतर कार्यक्रमाकरिता अनेक महिला या महिलेकडे शिकण्याकरिता येत आहेत. टेलरिंग व्यवसायात प्रगती करत आज ही महिला यशस्वी उद्योजक बनली आहे. आज तिच्या हाताखाली चार ते पाच महिला देखील काम करत असल्याने त्यांना देखील या व्यवसायातून त्यांच्या परिवाराचा गाडा हाकता येत आहे.
Loknayak news.